टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह दृश्य बघतोय आपण. Raj Thackeray निवासस्थानातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस हे आता शिवाजी पार्कमधील सभेच्या ठिकाणी निघालेले आहेत. आपण ही दृश्य बघतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होणार आहे शिवाजी पार्कमध्ये. मुंबईतील 6 मतदारसंघासाठी आता लोकसभा निवडणुकीच्या 5व्या टप्प्यात सोमवारी म्हणजेच 20 तारखेला मतदान होणार आहे आणि महायुतीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची तोफ आता शिवाजी पार्कमध्ये धडाडणार आहे. Raj Thackeray देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत एकाच मंचावर असणार आहेत. ही दृश्य आपण बघतोय. Raj Thackeray निवासस्थान शिवतीर्थ येथून आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, Raj Thackeray हे निघालेले आहेत. Raj Thackeray निवासस्थान शिवतीर्थवर काही वेळापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आले होते. आता Raj Thackeray देखील सभास्थळाकडे रवाना झालेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस देखील Raj Thackeray निवासस्थानाकडून आता शिवाजी पार्कमधील सभेच्या ठिकाणी रवाना झालेले आहेत. संपूर्ण राज्याचं लक्ष या महायुतीच्या महासभेकडे लागलेलं आहे, कारण पंतप्रधान narendramodi मुंबईतील 6 मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेत आहेत. आमचे प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. गणेश, या महासभेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आता आपण बघतोय Raj Thackeray, फडणवीस आणि एकनाथ शिंदे देखील सभेच्या ठिकाणी रवाना झालेले आहेत. काय चित्र आहे?
आणि नक्कीच सभेच्या स्थानका ठिकाणी आपण हे थेट दृश्य दाखवतोय. अजित पवार आहे ते पोहोचलेले आहेत, त्याचबरोबर रामदास आठवले असतील, नारायण राणे असतील, हे सगळे महत्त्वाचे नेते आहेत ते देखील पोहोचलेले आहेत. आणि त्याचबरोबर अशोक चव्हाण जे भाजपमध्ये गेलेले होते आणि आता राज्यसभेचे खासदार आहेत हे देखील आहेत. रामदास कदम असतील हे स्टेजवर दिसत आहेत. बाकी जे साईचे साई मुंबईतले जे उमेदवार आहेत हे सगळे उमेदवार देखील या ठिकाणी दाखल झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर भाजपचे जे प्रमुख सगळे नेते आहेत ते देखील आता स्टेजवर पाहायला मिळतात. तर दुसरीकडे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे Raj Thackeray यांच्या निवासस्थानावरून एकत्र येताना पाहायला मिळतात. त्यामुळे कुठेतरी या स्टेजवर जे आहे ते आज सगळे हे नेते आहेत ते एकत्र मिळतात. मात्र Raj Thackeray नेमकं काय बोलतात याकडे सर्वात जास्त लक्ष लागलेलं आहे, कारण की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर खरं तर या बिनशर्त पाठिंबा देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या बिनशर्त पाठिंबामध्ये Raj Thackeray पंतप्रधान narendramodi हे नेमके काय बोलतात याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आज Raj Thackeray हिंदुत्वाच्या मुद्द्यांवरची कुठली लाईन घेतात नवीन हे देखील पाहणं गरजेचं आहे.
गणेश, घाटकोपरमधील पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रोड शोला अगदी उत्स्फूर्त गर्दी होते, अगदी जल्लोषात उत्साहात हा रोड शो निघाला होता. तसंच वातावरण शिवाजी पार्कमध्ये दिसतंय का?
आणि नक्कीच रोड शो प्रमाणेच या ठिकाणचं हे वातावरण आहे. मोठ्या संख्येने आहे ते सर्व पक्षाचे नेते आहेत ते आलेले पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी जे झेंडे आहेत हे देखील एक सर्व पक्षांचे दिसतात. मात्र जे कटवेज म्हणतो आपण ते कटवेज जे आहे ते फक्त बाळासाहेब ठाकरे आणि पंतप्रधान narendramodi या दोघांचे पाहायला मिळत आहेत. मात्र मुख्यमंत्री असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री दोन्ही यांचे कुठेही कटवेज आहेत ते लागलेले नाही. त्यामुळे शिवाजी पार्कच्या सभेवर बाळासाहेबांच्या आठवणींना एक पुन्हा एकदा उजाळा देण्याचं काम आहे ते महायुतीकडून पाहायला मिळतंय. त्यामुळे आज बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळी देखील आहेत ते पंतप्रधान narendramodi हे जाणार आहेत, त्या ठिकाणी अभिवादन करतील आणि त्यानंतरच या सभेला संबोधित करतील. त्यामुळे एक बाळासाहेबांच्या ज्या काही जुन्या आठवणी भाजपबरोबरच्या आहेत या सगळ्या आठवणी आहेत त्या या सभेतून आहेत ते सांगताना पाहायला मिळणार आहे. कारण की शिवसेनेबरोबरची ही युती तुटल्यानंतरून Raj Thackeray यांना एकत्र घेतल्यानंतर ही पहिलीच सभा पार पडते एकत्र. त्यामुळे मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि पंतप्रधान narendramodi ह्या सगळ्या जुन्या आठवणी देखील आहे या सर्व कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. आणि त्यानंतर जो मुंबईतला marathi मतदार आहे या marathi मतदाराला आपल्याकडे वळवण्यासाठीचा हा एक महत्त्वाचा प्रयत्न देखील आहे.